मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
महाड तालुक्यातील पारवाडी गावात घडली घटना. महाड तालुक्यातील पारवाडी या गावात गॅस सिलेंडरचा पाईप पेटून लागलेल्या आगीत तीन भावंडे भाजून गंभीररित्या जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. घरातील मोठ्या बहिणीचे कपडे पेटले असता तिला वाचवण्यासाठी गेलेला तिचा भाऊ आणि लहान बहीण देखील भाजून जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार महाड तालुक्यातील पारवाडी या गावातील प्रज्ञा प्रकाश आमले, वय वर्ष 26, हिने मंगळवारी रात्री 8 वाजता जेवण बनवण्यासाठी गॅस पेटवला असता या गॅस सिलेंडरचा पाईप लीक होऊन पाईपने पेट घेतला आहे. या प्रचंड ज्वालांनी प्रज्ञाच्या अंगावरील कपड्यांनी पेट घेतला. तिला वाचवण्यासाठी धावलेला तिचा भाऊ रुपेश प्रकाश आमले, वय वर्ष 24, याचा कपड्यांनी देखील पेट घेतला. आपली दोन्ही भावंडे जळताना पाहून घाबरलेल्या प्रीती प्रकाश आमले, वय वर्ष 21, ही देखील त्यांना वाचवण्यासाठी धावली असता ती देखील भाजून गंभीर जखमी झाली आहे. तिघा जखमी भावंडांना तात्काळ न्यू लाईफ हॉस्पिटल महाड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु भाजलेली जखम गंभीर असल्यामुळे प्रज्ञा व रुपेश यांना पुढील उपचारासाठी जे जे हॉस्पिटल मुंबई येथे हलविण्यात आले आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.